आवाज येतोय? शेवटपर्यंत येतोय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी आणि जय श्रीराम, जय जय श्रीराम. लवकरच आपल्याला अयोध्येला जायचं, सगळ्यांना घेऊन जाणार. आजच्या कालपासून आपलं शिवसेनेचं राष्ट्रीय महाअधिवेशन या ठिकाणी सुरू आहे आणि या महाअधिवेशनाला आपले सर्व शिवसेनेचे नेते, उपनेते, मंत्री, महिला आघाडी, युवा सेना, सर्व पदाधिकारी उपस्थित होते. काल आणि आज अनेक वक्त्यांनी अनेक विषयांवर साधक बाधक चर्चा केली आणि अनेक विषयांना आपले सर्व शिवसेनेचे नेते, उपनेते, मंत्री, महिला आघाडी, युवा सेना, सर्व पदाधिकारी उपस्थित होते. काल आणि आज अनेक वक्त्यांनी अनेक विषयांवर साधक बाधक चर्चा केली आणि अनेक विषयांना या ठिकाणी चालना देण्याचं काम केलं, जे या राज्यासाठी आवश्यक होते. आणि म्हणून हे अधिवेशन अतिशय शिस्तीने, अतिशय मुद्देसूदपणे या महाराष्ट्रातल्या जनतेला काय हवंय, त्यांच्या गरजा काय, त्यांची निकड काय, या सगळ्या बाबींवर आपण या महाअधिवेशनामध्ये वक्त्यांना विषय दिले होते आणि त्याबद्दल मी सगळ्याच सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.